भंगार चोरल्याने तरुणाला बेदम मारहाण, मारहाणीत तरुणाचा मृत्यू. 4 सुरक्षा रक्षकांना महात्मा फुले पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भंगार चोरल्याने एका तरुणाला करण्यात आलेल्या बेदम मारहाणीत राजू सिंग या तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कल्याण एसटी स्टँड परिसरात घडली आहे. कल्याण स्टेशन समोरील जुना एसटी स्टँड स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित केले जात आहे. या विकास कामासाठी स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात लोखंडी साहित्य ठेवण्यात आले आहे. काही दिवसांपासून या परिसरात भंगार चोरले जात असल्याचे सुरक्षा रक्षकांच्या निदर्शनास आले. सुरक्षा रक्षक पाळत ठेवून त्या चोरट्याच्या मागावर होते. 2 दिवसांपूर्वी कल्याण स्टेशन परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी एसटी स्टँड परिसरातील विकास कामावर देखरेख ठेवण्याकरिता नेमलेल्या सुरक्षा रक्षकांना ताब्यात घेतले. त्यांची पोलिसांनी कसून चौकशी केली. तपासादरम्यान त्या मृत तरुणाने भंगार चोरले होते म्हणून त्याला सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याच्या हत्येच्या गुन्ह्यात पोलिसांनी सुरक्षा रक्षक इम्रान शेख, परमेश्वर दाहिजे, लहू धाडी आणि कृष्णा साबळे या चौघांना बेड्या ठोकल्यात.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे जुनं ST stand आहे तिथे काम चालू आहे, त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे तिथे बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर लोखंड पडलेलं असतं आणि यातील जो विक्टीम आहे हा तिथे लोखंड चोरण्यासाठी गेला होता, भंगार चोरण्यासाठी गेला होता आणि ते भंगार चोरत असताना यापूर्वीसुद्धा बऱ्याच घटना घडल्या असल्यामुळे तेथील जे वॉचमॅन आहेत ते त्याचा शोध घेत होते. त्या दिवशी तो त्यांना मिळून आला आणि भंगार चोरी करत असताना त्याला त्या सर्व लोकांनी, वॉचमॅन लोकांनी ताब्यात घेतलं आणि त्याला थोडी मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामध्ये 4 वॉचमॅन आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे, त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. मान्य न्यायालयासमोर हजर करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.